नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीस. एक शेतकरी म्हणून आपण सध्या पूर्वनियोजन म्हणून बियाणांची जोड करण्यासाठी आणि खत नियोजन करण्यासाठी आपण सगळेजण धडपडत आहात मित्रांनो. गेल्या काही वर्षापासून सोयाबीन उत्पादनामध्ये घट होताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. त्याची वेगवेगळी कारणे आहेत, परंतु त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे बियाण्याची निवड करणे मित्रांनो. कारण आपली जी जमीन आहे ती भारीची, मध्यम आणि हलकी अशा तीन प्रकारे विभागलेली आहे मित्रांनो. त्यापैकी जर बघितलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये चार कृषी विद्यापीठे आहे आणि चारही विद्यापीठे आपल्याला वेगवेगळ्या जमिनीसाठी वेगवेगळ्या वाणांची, वेगवेगळ्या व्हरायटीची शिफारस करत असते. त्या अनुषंगाने आपली जे जमीन आहे ती ओळखून आपल्याला आपल्या जमिनीसाठी योग्य ती व्हरायटी निवडायची आहे. सोबतच त्या व्हरायटीचं जे काही वैशिष्ट्य आहे, जे काही गुणधर्म आहे ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया मित्रांनो. नमस्कार, मी मारुती जाधव, आपण पाहत आहात शास्त्रबध्द शेती हा युट्यूब चॅनल. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया की सोयाबीनच्या वेगवेगळ्या व्हरायटीज कोणत्या आणि कोणत्या जमिनीसाठी कोणती व्हरायटी शिफारस करण्यात आलेली आहे. चला तर शेतकरी बंधूंनो, आपण वेगवेगळ्या कृषी विद्यापीठांमार्फत शिफारस करण्यात आलेल्या व्हरायटीज कोणत्या आणि त्यांचे वैशिष्ट्य काय हे जाणून घेऊया. त्यामध्ये आपण सर्वप्रथम महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी प्रसारित केलेल्या वाणांबद्दल जाणून घेऊया. त्यामध्ये फुले किमया केडीएस सातशे त्रेपन्न हे जे वाण आहे हे दोन हजार वीस साली प्रसारित करण्यात आलेलं आहे. आणि या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी शिफारस करण्यात आलेलं आहे आणि तांबेरा रोगास कमी बळी पडतो व तसेच या वाणाचं जे काही फूल आहे त्या फुलाचा कलर जो आहे तो जांभळा आहे आणि फुला फुलोऱ्याचा कालावधी जवळपास अडतीस ते चाळीस दिवस एवढा कालावधी आहे मित्रांनो. आणि शंभर दाण्याचे वजन साडे दहा ते साडे अकरा ग्राम एवढं आपल्याला मिळतं मित्रांनो. आणि पिकाचा जो कालावधी आहे तो पंच्याण्णव ते शंभर दिवस एवढा आहे. या वाणाचं जे काही उत्पन्न आहे हेक्टरी ते पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. त्यानंतर केडीएस नऊशे ब्याण्णव फुले दुर्वा ही व्हरायटी प्रसारित करण्यात आलेली आहे दोन हजार एकवीस साली, संपूर्ण महाराष्ट्रासाठी शिफारस करण्यात आलेली आहे. आणि तांबेरा रोगास ही व्हरायटी कमी बळी पडते. फुलाचा कलर आहे तो जांभळा आहे मित्रांनो. आणि फुलोऱ्यामध्ये येण्याचा कालावधी चाळीस ते बेचाळीस दिवस, शंभर ग्राम दाण्याचे वजन जवळपास अकरा ते बारा ग्राम एवढा कालावधी शंभर ते एकशे पाच दिवस आहे. आणि याचा उत्पन्न जो आहे हेक्टरी ते पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर याप्रमाणे आहे मित्रांनो. यानंतर केडीएस सातशे सव्वीस म्हणजेच फुले संगम मित्रांनो, हे वाण दोन हजार एकोणावीस साली प्रसारित करण्यात आलेलं आहे. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रासाठी शिफारस करण्यात आलेली आहे. तसेच तांबेरा, खोडमासी, मुळकूज या रोगास प्रतिकारक म्हणून ओळखली जाते मित्रांनो. फुलाचा कलर आहे तो जांभळा आहे मित्रांनो. आणि फुलोराचा कालावधी हे अडतीस ते चाळीस दिवस. शंभर दाण्याचे वजन जवळपास तेरा ते चौदा ग्राम एवढा आहे मित्रांनो. आणि जो कालावधी आहे पिकाचा ते शंभर ते एकशे पाच दिवस आहे आणि हेक्टरी उत्पादन पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर याप्रमाणे आहे मित्रांनो. यानंतर फुले अग्रणी केडीएस तीनशे चौवेचाळीस हे जे वाण आहे मित्रांनो ते दोन हजार पंधरा साली प्रसारित करण्यात आलेलं आहे. या वाणाचं वैशिष्ट्य हे वाण संपूर्ण महाराष्ट्रासाठी शिफारस करण्यात आलेलं आहे आणि तांबेरा रोगास प्रतिकारक व लवकर येणारे वाण म्हणून ओळखले जाते मित्रांनो. कारण याचा पिकाचा कालावधी जे आहे ते पंच्याण्णव ते शहाण्णव दिवस एवढा आहे आणि हेक्टरी उत्पादन पंचवीस ते सत्तावीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. फुलोऱ्याचा जो कालावधी आहे ते अडतीस ते चाळीस दिवस एवढा आहे आणि फुलाचा रंग जांभळा आहे मित्रांनो. आता आपण बघूया वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांनी शिफारस केलेल्या व्हरायटीज मित्रांनो. एम एस सी एस अकराशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार तेरा साली प्रसारित करण्यात आलेली चक्री भुंगा, खोडमाशी, खोडकूज, मुळकूज रोगास मध्यम प्रतिकारक म्हणून ओळखली जाते मित्रांनो. या व्हरायटीचं जे काही उत्पादन आहे ते हेक्टरी तीस ते पस्तीस क्विंटल आहे मित्रांनो. आणि जो कालावधी आहे ते शंभर ते एकशे दहा दिवस एवढा आहे मित्रांनो. शंभर दाण्यांचं वजन जवळपास साडे अकरा ते बारा ग्राम एवढा आपल्याला मिळतो आणि फुलोराचा जो कालावधी आहे ते अडतीस ते बेचाळीस दिवस आणि फुलाचा कलर जांभळा आहे. यानंतर एम ए यू एस सहाशे बारा हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी शिफारस करण्यात आलेली आहे आणि स्पेशली जर म्हटलं तर विदर्भ मराठवाड्यासाठी या व्हरायटीचं कीड व रोगास प्रतिकारक म्हणून ही व्हरायटी ओळखली जाते आणि परिपक्व झाल्यानंतर बारा ते पंधरा शेंगा तडकण्यास सहनशीलता म्हणून ही व्हरायटी ओळखली जाते. तिचं जे उत्पन्न आहे ते हेक्टरी तेहतीस ते पस्तीस क्विंटल एवढा आपल्याला मिळतो. या व्हरायटीचं जे कालावधी आहे ते त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवस एवढा. शंभर दाण्याचं जे वजन आहे ते साडे दहा ते साडे अकरा ग्राम आपल्याला मिळतो. तसेच फुलोरात येण्याचा जो कालावधी आहे ते तीस ते पस्तीस दिवस एवढा आहे आणि फुलाचा कलर जांभळा आहे. यानंतर एम ए यू एस एकाहत्तर तर ही व्हरायटी समृद्धी व्हरायटी म्हणून ओळखली जाते मित्रांनो. आणि ही व्हरायटी दोन हजार दोन साली प्रसारित करण्यात आली होती. या व्हरायटीचा जो कालावधी आहे ते त्र्याण्णव ते शंभर दिवस आहे. सरासरी उत्पादन तीस ते बत्तीस क्विंटल प्रति हेक्टर एवढा आहे मित्रांनो. शारीरिक परिपक्वतेनंतर बारा ते पंधरा दिवस शेंगा तडकण्यास सहनशीलता आहे. रोग व किडींना प्रतिकारक म्हणून ओळखली जाते आणि जे एस तीनशे पस्तीस पेक्षा पंधरा टक्के उत्पन्न जास्त मिळतं मित्रांनो. यानंतर एम ए यू एस एक्क्याऐंशी शक्ती म्हणून ओळखली जाते मित्रांनो. दोन हजार तेरा साली ही प्रसारित करण्यात आली होती. शारीरिक परिपक्वतेनंतर बारा ते पंधरा दिवस शेंगा तडकण्यास सहनशीलता आहे आणि रोग व किडींना प्रतिकारक म्हणून ओळखली जाते. एम ए यू एस एकशे बासष्ट दोन हजार बारा साली प्रसारित करण्यात आली. शंभर ते एकशे तीन दिवस याचा कालावधी आहे मित्रांनो आणि सरासरी उत्पन्न हे अठ्ठावीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. ही जी व्हरायटी आहे मशीनद्वारा कापणीस योग्य आणि शारीरिक परिपक्वतेनंतर बारा ते पंधरा दिवस शेंगा तडकण्यास सहनशीलता म्हणून ओळखली जाते. खास करून मराठवाड्यासाठी ही शिफारस करण्यात आलेली आहे मित्रांनो. यानंतर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ यांनी प्रसारित केलेल्या व्हरायटीबद्दल आपण जाणून घेऊया मित्रांनो. यामध्ये ए एम एस शंभर एकोणचाळीस ही व्हरायटी आहे. आंबा या नावाने ओळखली जाते. दोन हजार एकवीस साली ही प्रसारित करण्यात आली. या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी शिफारस करण्यात आली होती आणि मूळकूज, खोडकूज, किडीस मध्यम प्रतिकारक, रब्बी आणि उन्हाळी बीजोत्पादनासाठी योग्य म्हणून ही व्हरायटी ओळखली जाते मित्रांनो. या व्हरायटीचं उत्पादन अठ्ठावीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर याप्रमाणे आहे. पिकाचा कालावधी चौऱ्याण्णव ते शहाण्णव दिवस एवढा आहे. शंभर दाण्याचे वजन साडे अकरा ते साडेबारा ग्राम एवढं मिळतो आणि फुलोऱ्याचा जो कालावधी आहे तो पस्तीस ते चाळीस दिवस आणि फुलाचा कलर जांभळा असा आहे मित्रांनो. यानंतर एम एस एम बी पाच अठरा जे की सुवर्ण सोया म्हणून ओळखली जाते, ही दोन हजार एकोणावीस साली प्रसारित करण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रासाठी शिफारस करण्यात आली होती. मूळकूज, खोडकूज, चक्रीभुंगा, खोडमाशी या किडीस मध्यम प्रतिकारक म्हणून ओळखली जाते. शेंगावर तपकिरी रंगाचे लव मिळतात मित्रांनो. उत्पन्न आहे ते जवळपास पंचवीस ते सत्तावीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. अठ्ठ्याण्णव ते एकशे दोन दिवस या व्हरायटीचा कालावधी आहे मित्रांनो. शंभर दाण्याचे वजन जवळपास दहा ते अकरा ग्राम मिळतो. फुलोऱ्याचा कालावधी आठ अडतीस ते चाळीस दिवस आणि फुलाचा रंग पांढरा असा आहे मित्रांनो. यानंतर त्यांनी प्रसारित केलेली दुसरी एक व्हरायटी आहे ती आहे एम एस एक हजार एक. या व्हरायटीला येलो गोल्ड म्हणून ओळखलं जातं मित्रांनो. आणि ही जी व्हरायटी आहे दोन हजार अठरा साली प्रसारित करण्यात आली होती. या व्हरायटीचं वैशिष्ट्य हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी शिफारस करण्यात आली होती. मूळकूज, खोडकूज, चक्रीभुंगा, खोडमाशी या किडीस मध्यम प्रतिकारक म्हणून ओळखली जाते. बावीस ते सत्तावीस क्विंटल प्रति हेक्टर याप्रमाणे या व्हरायटीचं उत्पन्न आहे. पंच्याण्णव ते शंभर दिवस या व्हरायटीचा कालावधी आणि शंभर दाण्याचं वजन आपण केले असता आपल्याला साडेदहा ते साडे अकरा ग्राम एवढा याचा वजन मिळतो मित्रांनो. फुलोऱ्याचा कालावधी अडतीस ते चाळीस दिवस आहे आणि फुलाचा कलर हा जांभळा.